नमस्कार. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड आणि हिंगोली या लोकसभा मतदारसंघांना जोडलेल्या क्षेत्रांमध्ये दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी मतदान होणार आहे आणि लातूर लोकसभेला जोडलेल्या क्षेत्रामध्ये दिनांक 7 मे 2024 या दिवशी मतदान होणार आहे. मतदान ओळखपत्र किंवा एपिक कार्ड हे जर आपल्याकडे नसेल तर त्याला 12 वेगवेगळे पर्यायसुद्धा माननीय भारत निवडणूक आयोगाने दिलेले आहेत. यामध्ये आधार कार्ड आपण वापरू शकतो, मनरेगाचं जॉब कार्ड वापरू शकतो, त्याचप्रमाणे बँकेचं किंवा पोस्ट ऑफिसचं फोटो असलेला पासबुक आपण वापरू शकतो, ड्रायव्हिंग लायसन्स जे नवीन स्मार्ट कार्ड पद्धतीचं आहे ते आपण वापरू शकतो, आपलं पॅन कार्ड याचासुद्धा वापर आपण स्वतःची ओळख पटवून देण्यासाठी करू शकतो. त्याचप्रमाणे जर आपला भारत सरकारचा पासपोर्ट असेल त्याचासुद्धा वापर होऊ शकतो. श्रम विभागाने जारी केलेलं हेल्थ इन्शुरन्स स्मार्ट कार्ड आपण वापरू शकतो. ज्या लोकांकडे NPRचं स्मार्ट कार्ड आहे त्यांना ते वापरता येईल. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी त्यांच्या शासकीय कार्यालयाचा I card वापरता येईल. लोकप्रतिनिधींना एक विशिष्ट I card मिळत असतं ते सुद्धा त्यांना वापरता येईल. पेन्शनर्स असेल त्यांना त्यांचं पेन्शनचं फोटो ID card वापरता येईल आणि याशिवाय जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना त्यांचं UDID card वापरता येईल. एकूण सांगायचा उद्देश हा आहे की जर आपल्याकडे एपिक कार्ड नसेल तरीसुद्धा हे वेगवेगळे कार्ड वापरून आपण स्वतःची ओळख पटवून देऊ शकतो आणि मतदान करू शकतो.